नमस्कार, मी संदीप केदार. आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. ऑक्टोबरमध्ये राज्यातील होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष स्वबळावर दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करण्याची रणनीती आखली जाते. स्वबळावर सत्ता स्थापन करता येईल इतकं बहुमत न मिळाल्यास उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सोबत घेऊन सत्ता स्थापन करण्याची संधी राज्यातील भारतीय जनता पक्ष नक्कीच घेईल असं आज तरी चित्र आहे. यासाठी भारतीय जनता पक्ष नेतृत्वाकडे सर्व समन्वयक, सर्वमान्य असा चेहरा तयार आहे, तो म्हणजे राज्यातील ज्येष्ठ नेते विनोद तावडे. विनोद तावडे यांच्याकडे नेतृत्व येण्यासाठी नेमकं कारण काय असू शकतं या बाबतीत मागोवा घ्यायचा असल्यास दोन हजार चार ते नऊ आणि दोन हजार नऊ ते चौदा या दोन टर्म अशी दहा वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये राज्यात भारतीय जनता पक्षासेनेचं सरकार आलं. त्यावेळेस मुख्यमंत्रीपदाचे प्रबळ दावेदार गोपीनाथजी Munde अकाली निघून गेले आणि मग राज्यात एकनाथराव खडसे, विनोद तावडे, चंद्रकांत पाटील, काही प्रमाणात पंकजा Munde या मुख्यमंत्रीपदाच्या दावेदार होत्या किंवा रेसमध्ये होत्या. परंतु दोन हजार तेरामध्ये छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या प्रदेशाध्यक्ष निवड बैठकीत राज्याचे प्रदेशाध्यक्ष म्हणून गोपीनाथ Munde यांचा आग्रह असूनही एकनाथराव खडसे यांनी देवेंद्र fadnavis यांच्याकडे जबाबदारी सोपवली. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये झालेल्या निवडणुकीत अनुक्रमे भारतीय जनता पक्षाला एकशे बावीस, शिवसेनेला त्रेसष्ट इतक्या जागांवर विजय मिळाला. नंतर लगेच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये ही भारतीय जनता पक्षाला सेनेला सत्ता स्थापन करण्याइतकं बळ मिळाल्यानं राज्यात प्रदेशाध्यक्ष म्हणून केलेली कामगिरी यावर नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या मर्जीमुळे मुख्यमंत्री पदावर देवेंद्र fadnavis यांची वर्णी लागली. त्यानंतर काही काळामध्येच योगायोगाने का होईना मुख्यमंत्रीपदाच्या चर्चेत असलेल्या विनोद तावडे यांच्यावर बनावट पदवी प्रकरणासह शालेय उपकरण खरेदीमधील एकशे एक्क्याण्णव कोटीचा गैरव्यवहार, एकनाथराव खडसे यांच्यावर कथित भोसरी खरेदी जमीन घोटाळा, पंकजा Munde यांच्यावर चिक्की घोटाळा असे आरोप झाले. यामध्ये विनोद तावडे आणि पंकजा Munde यांच्यापेक्षा एकनाथराव खडसे यांना वेगवेगळ्या प्रकारे खिंडीत किंवा कोंडीत पकडण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणावर झाले. हे सगळं होत असताना पक्षांतर्गत कुरघोडी मोठ्या प्रमाणावर झाली आणि त्यामुळे एकनाथराव खडसे यांनी भारतीय जनता पक्षाला सोडून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. परंतु पंकजा Munde आणि विनोद तावडे पक्षातच राहिले.
त्याहीमध्ये विनोद तावडे यांनी शांत राहण्यास प्राधान्य दिले. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत तर त्यांना तिकीटही मिळालं नाही, परंतु त्यांनी त्यावेळेस मला तिकीट का मिळालं नाही याचं आत्मपरीक्षण करेल असं म्हटलं आणि कदाचित खरोखर आत्मपरीक्षण केलं असेल, कारण त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये त्यांना पक्षाच्या राष्ट्रीय सरचिटणीस पदाची जबाबदारी देण्यात आली. ही जबाबदारी त्यांनी चोखपणे पार पाडत पंजाब, हरियाणा या भागांमध्ये आपलं संघटन कौशल्याचा ठसा उमटवला. यासोबतच आजच्या काळात अत्यंत महत्त्वपूर्ण वाटणारी भूमिका म्हणजे सत्तेवर असताना देखील म्हणजे भारतीय जनता पक्षाची साथ सोडून जाणारे बिहारचे मुख्यमंत्री Nitish kumar यांना एन डी ए आघाडीमध्ये त्यांनीच आणलं. विनोद तावडे यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास शेतीसाठी स्वतंत्र अर्थसंकल्पाची मागणी करणारे ते राज्यातील पहिले नेते आहेत. सिंचन घोटाळा प्रकरणी सत्तर हजार कोटी रुपये खर्चून देखील एक टक्का सिंचन वाढलं यासाठी या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी म्हणून त्यांनी माधवराव चितळे समिती स्थापन करण्यास भाग पाडलं. एवढेच नव्हे तर जवळपास पंधरा हजार पानांचा पुरावा त्यांनी या समितीला दिला. राज्यातील ज्या जिल्ह्यांमध्ये कापसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात आहे त्या भागांमध्ये टेक्स्टाईल पार्क झालं पाहिजे अशी आग्रही भूमिका घेण्यात त्यांचाच सहभाग आहे. यासोबतच अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक लवकरात लवकर व्हावं यासाठी त्याचा पाठपुरावा अगदी उल्लेखनीय आहे. आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. आमचं चॅनल आपण आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, आपणास अजून नवनवीन कुठले विषय बघायला आवडतील हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.